इचलकरंजी शहरात गेल्या काही काळात मुस्लिम धर्मातील लोकांकडून हिंदूंच्या भावना दुखावतील अशी कृती वाढलेली आहे. हिंदू मुलींसोबत प्रेमाचे नाटक करून त्यांना आपल्या जाळ्यात फसवले जात आहे. यातून हिंदू महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. जाणीवपूर्वक हिंदूंच्या भावना दुखावल्या जातील अशी कृत्य करून समाजात तेढ निर्माण केला जात आहे. याची गंभीर दखल घ्यावी यासाठी गांधी पुतळा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने उपोषण करण्यात आले. हिंदुस्थान पुन्हा मुघलशाहीकडे चालला आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या सर्व गोष्टी लवकरात लवकर थांबल्या पाहिजेत. लव जिहादच्या विरोधात कडक कायदा तयार केला पाहिजे. मशिदीवरील भोंगे हटवले पाहिजेत. स्टेटस लावून तेढ निर्माण करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याच पद्धतीने समान नागरी कायदा अस्तित्वात आणला पाहिजे. अशा विविध प्रकारच्या मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात आले होते. एन न्यूज मराठीसाठी पुष्पा पाटील.